नमस्कार. मधुभाऊ सायलीला नाही नाही ते बोलत असतात. तेवढ्यात तिथे प्रिया आलेली असते. प्रिया येताच सायलीने आपल्या मोबाईलमधील रेकॉर्डिंग चालू केलेलं असतं. त्याच वेळेला सायली प्रियाला म्हणते, प्रिया बरं वाटलं का तुला हे सर्व करून? तुला आनंदच झाला असेल, कारण तुला तर माझं आयुष्य बर्बादच करायचं होतं. का असं वागलीस तू? तुला असं वागून काय मिळालं? बोल प्रिया बोल, आज मला उत्तर पाहिजे म्हणजे पाहिजे. त्याच वेळेला प्रिया सायलीला म्हणते, काय आहे ना सायली, माझं अर्जुनवरती खूप प्रेम होतं, अजूनही आहे, आणि मी माझ्या प्रेमाला मिळवण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते. एक गोष्ट लक्षात ठेव सायली, तू नको तिथे पाऊल टाकलंस त्याला मी काय करणार? मी तर तुला सांगण्याचा प्रयत्न करत होते की तू असं करू नकोस, तू अर्जुनच्या आयुष्यातून कायमची निघून जा, पण तू मात्र अर्जुनच्या आयुष्यात मुद्दामून आलीस, मुद्दामून माझ्या सगळ्या स्वप्नांचा चुराडा केलास. तुला असं वागून काय मिळालं देव जाणे, पण मी एकाच गोष्ट सांगते, काहीही झालं तरी मी तुला माफ करणार नाही. मी आज मुद्दामून सगळं काही घडवून आणलं, मुद्दामून हे सर्व काही केलं जेणेकरून तुझा खरा चेहरा सर्वांसमोर येईल. तुझं अर्जुनवरती प्रेम आहे किंवा अर्जुनचं तुझ्यावरती प्रेम आहे हे जरी सत्य मला माहिती असलं तरी त्या लोकांच्या मते तुमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे हे सिद्ध झालं. तेव्हा मात्र सायली खूपच चिडते आणि सायली प्रियाच्या सनसनीत कानाखाली मारते. सायली प्रियाला बोलते, प्रिया मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तसंही म्हणा तुझ्याकडून काय अपेक्षा करणार, तुझ्या मनाला जे पाहिजे तेच तू करणार. प्रत्येक वेळेला मी तुला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला, तुझ्या सगळ्या चुका पोटात घालण्याचा प्रयत्न केला, पण तू काय केलंस? तू तर माझ्याच पाठीत खंजीर खुपसलास. पण एक गोष्ट लक्षात ठेव, या वेळेला मी तुला जिंकू देणार नाही, कारण या वेळेला प्रश्न आहे माझ्या संसाराचा, प्रश्न आहे माझ्या कुटुंबाचा, आणि मी माझ्या संसारासाठी आणि कुटुंबासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते, कोणाचाही जीव घेऊ शकते. तेव्हा प्रिया बोलते, तू कितीही फुशारक्या मारल्यास तरी सुद्धा तरी सुद्धा तू आता काहीच करू शकणार नाहीस. तेवढ्यात सायलीने रेकॉर्डिंग बंद केलेलं असतं आणि ती रविराज सरांना फोन लावते. तेव्हा रविराज सर सायलीला म्हणतात, सायली तुला सांगितलं ना मला तुझ्याशी कोणताच संबंध ठेवायचा नाही, तू का मला फोन केलास? तेव्हा लगेच सायली म्हणते, रविराज काका मला तुमच्याशी बोलायचं आहे, लवकरात लवकर सुभेदारांच्या घरी या, तिथेच काय तो सोक्षमोक्ष होईल. तुम्हाला वाटतं ना मी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं, तर हो मी केलं होतं ना कॉन्ट्रॅक्ट मॅरेज, पण मी माझ्या पद्धतीने ते नातं निभवण्याचा प्रयत्न सुद्धा केला. मी कधीच ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज म्हणून नातं निभावलं नाही, तर माझ्या मनात अर्जुन सरांविषयी प्रेम होतं.
आणि म्हणूनच मी माझं कुटुंब समजून प्रत्येकाची काळजी घेत होते. आता तुम्ही मी सांगते म्हणून त्या घरात या, शेवटची संधी मला द्या. तेव्हा रविराज सर म्हणतात ठीक आहे. आणि सायलीने फोन ठेवलेला असतो. तेव्हा प्रिया सायलीला म्हणते, वा सायली वा, एक नंबर काम करतेस तू. परत जाऊन तिथे तुझा अपमान होणार, तुला घरातून परपटत कल्पना मामी काढणार, हे बघायला खरंच खूप आनंद होईल. तेव्हा लगेच सायली म्हणते, अच्छा म्हणजे मला आता आई घरातून बाहेर काढणार, तर बघूया ना येणारी वेळ नक्की कुणालाच घरातून बाहेर काढते ती. आणि ती प्रियाचा हात धरते आणि तिला फरफटत सुभेदारांच्या घरात आणून टाकते. तेव्हा मात्र कल्पना मोठ्याने ओरडते, सायली हे काय आहे आणि मुळात तू या घरात का आलीस? तुझी हिंमतच कशी झाली या घरात परत यायची? तुला इथे यायची गरजच नव्हती सायली. तेव्हा सायली कल्पनाला बोलते, आई मला मान्य आहे तुमचा माझ्यावरती राग आहे, तुम्ही सर्वजण माझ्यावरती चिडलात, पण हे सर्व जे काही झालं ना ते या प्रियाने तिच्या पद्धतीने तुम्हाला भरवून भरवून सांगितलं. पण खरं सांगू का, मुळे मेन मुद्दा काय आहे या गोष्टीकडे कुणी लक्षच दिलं नाही. मुळात त्या गोष्टीवरती तरी लक्ष द्या, त्या गोष्टीचा तरी विचार करा आणि नंतरच मग तुम्ही आमच्याशी नीट काय ते बोला. तेव्हा रविराज सर सायलीला म्हणतात, सायली तू माझ्या मुलीशी जे वागतेस ते चुकीचंच वागतेस. तेव्हा प्रतिमा आत्या बोलते, रविराज थांबा, सायली जर का काही बोलण्याचा प्रयत्न करत असेल तर तिला दाबण्याचा प्रयत्न करू नका, कारण सायली कधीच खोटं बोलत नाही, या गोष्टीवरती माझा विश्वास आहे. तेव्हा अर्जुन कल्पनाला बोलतो, आई तुझा सायलीवरती विश्वास नाही, एक शेवटची संधी तू सायलीला दे, सायली काय बोलते ते नीट ऐक आणि नंतरच तू त्या गोष्टीचा सोक्षमोक्ष कर. मला खरंच तुझ्याकडून ही अपेक्षा आहे आई, असं नको करूस. तेव्हा कल्पना बोलते, ठीक आहे सायली तू बोल. तेव्हा सायली बोलते, मी बोलणार नाही आई, मी तुम्हाला असं काहीतरी ऐकवणार आहे ते कदाचित ऐकल्यानंतर तुमचे डोळे उघडतील, ते कदाचित ऐकल्यानंतर तुमचा माझ्याबद्दलचा गैरसमज दूर होईल, ते कदाचित ऐकल्यानंतर तुम्ही माझ्याबद्दल जो गैरसमज करून घेतलायत ना तो कायमचा दूर होऊन जाईल. त्याच वेळेला लगेच कल्पना बोलते, सायली तू एवढं बोलतेस, तुझ्यावरती मी विश्वास ठेवला नव्हता का? ठेवला होता तुझ्यावरती विश्वास, प्रत्येक गोष्टीत तुझ्या सोबत राहिले होते, पण तू काय केलंस, तू तर माझा विश्वासघात केलास. सायली तू जेव्हा या घरात आलीस तेव्हा मी तुला माझ्या मुलीचं स्थान दिलं, माझ्या मुलीसारखं तुझं मन जपत आले, तुझ्या प्रत्येक आवडीनिवडी मी सांभाळल्या. एवढंच काय तर सायली तुला कोणी काही बोललं तर तुझ्या पाठीशी ठाम उभी राहणारी मी होते, पण तू मात्र माझा विश्वासघात केलास. तेव्हा सायली बोलते, नाही नाही आई, मी तुमचा विश्वासघात नाही केला, मान्य आहे ना आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालं होतं, पण ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज कधीच संपलं, मुळात आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नाहीच आहे आई. आणि ते प्रियाचा व्हिडिओ सर्वांना ऐकवते. प्रिया म्हणत असते, मला माहिती आहे ना तुमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नाही. तेव्हा रविराज सर बोलतात, म्हणजे म्हणजे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नाही हे तुला माहिती होतं तर तन्वी, म्हणजे तू आमच्याशी खोटं बोललीस, तू मुद्दामहून सगळा देखावा केलास, का असं वागलीस तू, का त्यांच्या आयुष्यामध्ये लुडबुड केलीस? त्याच वेळेला सायली बोलते, तुम्ही हिच्यावरती विश्वास ठेवलात, पण हिला चांगलंच माहिती होतं की माझं आणि अर्जुन सरांचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे, आम्ही दोघं एकमेकांशिवाय राहू शकत नाही, तरी सुद्धा या मुलीने मुद्दामून हे पाऊल उचललं कारण हिला अर्जुन सरांना मिळवायचं होतं. पण खरं सांगायचं तर अर्जुन सरांना हिच्यासोबत राहण्यात अजिबात इंटरेस्ट नव्हता आणि म्हणून तर अर्जुन सर हिच्या बाबतीत अजिबात अजिबात कोणतीच गोष्ट चांगली करत नव्हते. खरं सांगायचं तर प्रियाला बघितली की त्यांच्या तळपायाची आग मस्तकात जायची, पण याच प्रियाने सगळा सगळा हा घोटाळा केला. आणि आई, तुम्ही मला घराबाहेर काढलं, आई तुमचा माझ्यावरती विश्वासच नव्हता का? तेव्हा लगेच कल्पना बोलते, अगं सायली, हे सर्व असं घडल्यानंतर मी काय करणार? तेव्हा लगेच प्रिया बोलते, तुम्ही हिच्यावरती विश्वास ठेवू नका, ही खोटारडी आहे खोटारडी. तेव्हा रविराज सर प्रियाच्या सणसणीत कानाखाली मारतात आणि प्रियाला बोलतात, बस कर, अगं सगळं कळलंय मला, आता सगळं समजतंय, तुला एवढी सगळी नाटकं करताना लाज कशी वाटली नाही? मला खरंच कमाल वाटते तुझी, असं वागताना तू कसं काय वागू शकलीस, का असं केलंस तू? तुझ्या या गोष्टींसाठी मी तुला माफ करणार नाही. आणि ते तिच्या सणसणीत कानाखाली देत सायलीच्या पायावर टाकतात आणि सायलीची माफी मागायला लावतात. तेव्हा मात्र सायली रविराज सरांना बोलते, रविराज सर, हिने माझी माफी मागायची गरज नाही. त्यावेळेला रविराज सर बोलतात, मला सर बोलायचं नाही तर काका बोलायचं. तेव्हा सायली बोलते, नाही, कारण मी मला अजून स्वतःला सिद्ध करू शकले नाही, तुमच्या मनात जागा निर्माण करू शकले नाही, तुमच्या मनात माझ्याबद्दल विश्वास निर्माण करू शकले नाही, तिथेच तर मी हरले. आणि खरं सांगू का, आता मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायलीच खरी आहे हे आता कल्पनाच्या लक्षात येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.